नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये 10वी ते ग्रॅज्युएशन पासवर कामगार, clerk, data entry operator, nurses, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ अशा विविध संवर्गाची एकूण 401 पदांच्या नोकरीची जाहिरात घेऊन आलेलो आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या बायल नायर रुग्णालयाच्या आस्थापनेवरील 401 पदे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याकरिता विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. महत्वाची गोष्ट सांगायची तर या सर्व पदांकरता तुमची कोणतीही लेखी एक्झाम घेतली जाणार नसून फक्त शैक्षणिक अर्हता आणि इंटरव्ह्यू वरून तुमची येथे निवड केली जाणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा 16,000 ते 2 लाख रुपयापर्यंत वेतन मिळणार आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपला अर्ज आणि शैक्षणिक अर्हतेची सर्व कागदपत्रे जोडून दिनांक 12/8/2025 ते दिनांक 21/8/2025 पर्यंत शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्ट्या सोडून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत बायल नायर धर्मादाय रुग्णालय व टोरा वैद्यकीय महाविद्यालयाच्या आवक जावक विभागात प्रत्यक्ष येऊन सादर करायचे आहेत. पण अर्जासोबत तुम्हाला 933 रुपये अर्जाचे शुल्क भरून त्याचे चलन घेऊन त्याची मूळ पावती अर्जासोबत जोडूनच हा अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. आणि या चलनाची रक्कम तुम्हाला कॉलेज इमारत, पहिला मजला, महसूल विभाग, रूम नंबर 112 येथे सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत भरायचे आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या की उमेदवारांनी प्रत्यक्ष येऊन हा अर्ज सादर करायचा आहे. तसेच पोस्टाने किंवा इतर मार्गाने प्राप्त केलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. तर सदर रिक्रुटमेंट मध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांची अर्हता व सदर पदांचे वेतन हे नक्की किती असणार आहे हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदांच्या जाहिरातींची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर येऊ आजच्या भरतीच्या जाहिरातीकडे. तर सुरुवातीला आपण कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या पदाची सविस्तर माहिती घेऊ. तर कार्यकारी सहाय्यक या संवर्गाची जी 44 पदे भरली जाणार आहेत त्यामध्ये जर तुमची निवड झाली तर तुम्हाला दरमहा 22,000 रुपये पगार मिळणार आहे. यानंतर सदर पदाची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर कार्यकारी सहाय्यक या पदाकरता उमेदवार मान्यता प्राप्त मंडळाची माध्यमिक म्हणजेच SSC शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असायला हवीत.
त्यानंतर उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांमध्ये पदवीधर असावेत. त्यानंतर उमेदवार हे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र वा तत्सम किंवा उच्च परीक्षा 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावेत. त्यानंतर उमेदवारांकडे इंग्रजी व मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक MSCIT किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवारांना संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे. यानंतर नोंदणी सहाय्यक या संवर्गाची जी 8 पदे भरली जाणार आहेत त्याकरता तुम्हाला 18,000 रुपये वेतन मिळणार आहे. तर नोंदणी सहाय्यक या संवर्गाकरता नक्की कोणती शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवार हे मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक म्हणजेच SSC शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांमध्ये पदवीधर असावेत. त्यानंतर उमेदवारा 10वी किंवा 12वी मध्ये 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक MSCIT किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवारांना संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे. यानंतर डेटा एंट्री ऑपरेटर या संवर्गाची जी 45 पदे भरली जाणार आहेत त्याकरता तुम्हाला दरमहा 18,000 रुपये इतके वेतन मिळणार आहेत. यानंतर सदर पदाकरताची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांमध्ये पदवीधर असावेत. त्यानंतर उमेदवारा 10वी किंवा 12वी मध्ये 100 गुणांचे मराठी व 100 गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावेत. त्यानंतर उमेदवाराकडे मराठी व इंग्रजी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर अधिपरिचारिका म्हणजे स्टाफ नर्स या संवर्गाची जी 41 पदे भरली जाणार आहेत त्याकरता तुम्हाला दरमहा 30,000 रुपये वेतन मिळणार आहे. यानंतर सदर पदाकरताची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर स्टाफ नर्स या पदाकरता उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी उत्तीर्ण असावा. तसेच उमेदवार 12वी सायन्स मध्ये उत्तीर्ण असतील तर त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात येईल. यानंतर उमेदवार जनरल नर्सिंग मिडवायफरी पदवी किंवा पदविका धारण केलेले असावेत. तसेच महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिल कडून नोंदणीकृत असावा व नोंदणीचे नूतनीकरण केलेले असावे. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक MSCIT किंवा शासनाने विहित केलेल्या संगणक विषयक अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र असावेत. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षा 100 गुणांचा मराठी विषयाचा उत्तीर्ण असावा.
त्यानंतर शस्त्रक्रियागार सहाय्यक या संवर्गाची जी 19 पदे भरली जाणार आहेत, त्याकरता तुम्हाला दरमहा 25,000 इतके वेतन मिळणार आहे. यानंतर सदर पदाकरताची शैक्षणिक अर्हता आपण बघू तर शस्त्रक्रियागार सहाय्यक या पदाकरता उमेदवार 10वी उत्तीर्ण असावा. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक MSCIT किंवा शासनाने विहित केलेला संगणक विषयक अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षा 100 गुणांचा मराठी विषयाचा उत्तीर्ण असावा. त्यानंतर उमेदवारास 5 वर्षाचा रुग्णालयीन कामाचा अनुभव असावा व त्यापैकी किमान 1 वर्षाचा शस्त्रक्रियागारातील कामाचा अनुभव असावा. यानंतर कक्ष सहाय्यक या संवर्गाचे जे एक पद भरले जाणार आहेत, त्याकरता तुम्हाला दरमहा 25,000 रुपये इतके वेतन मिळणार आहेत. यानंतर सदर पदाकरताची शैक्षणिक अर्हता आपण बघू तर कक्ष सहाय्यक या पदाकरता उमेदवार 10वी उत्तीर्ण असावा. त्यानंतर उमेदवारास सफाईने मराठी लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारास 2 वर्षांचा रुग्णालयीन कामाचा अनुभव असावा. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षा 100 गुणांचा मराठी विषयाचा उत्तीर्ण असावा. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक MSCIT किंवा शासनाने विहित केलेल्या संगणक विषयक अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर कनिष्ठ सहाय्यक वैद्यकीय अधिकारी या संवर्गाची एकूण 10 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 90,000 रुपये पगार मिळणार आहे. त्यानंतर कनिष्ठ भौतिक उपचार तज्ज्ञ या संवर्गाची एकूण 6 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 40,000 रुपये पगार मिळणार आहे. त्यानंतर समाज विकास अधिकारी या संवर्गाची एकूण 8 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 30,000 रुपये पगार मिळणार आहे. त्यानंतर औषध निर्माता या संवर्गाची एकूण 10 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये पगार मिळणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण 21 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये पगार मिळणार आहे. यानंतर क्ष किरण तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण 12 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये पगार मिळणार आहे. यानंतर दूरध्वनी चालक या संवर्गाची एकूण 5 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 18,000 रुपये पगार मिळणार आहे. त्यानंतर क्ष किरण सहाय्यक या संवर्गाची एकूण 14 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 16,000 रुपये पगार मिळणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक या संवर्गाची एकूण 19 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 16,000 रुपये पगार मिळणार आहे.
त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण 15 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये पगार मिळणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ ई लॅब या संवर्गाची एकूण 18 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये पगार मिळणार आहेत. सदर पदांच्या शैक्षणिक अर्हता तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. यानंतर या सर्व पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांचे वय हे 18 वर्षांपेक्षा कमी व 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे. यानंतर उमेदवारांची निवड कशी होणार आहे ते आपण बघू. तर सदर पदांची विहित केलेली शैक्षणिक अर्हता व मुलाखतीच्या प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे उमेदवारांची गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल आणि या गुणवत्ता यादीतील उमेदवारांमधून निवड यादी तयार करण्यात येईल. यानंतर मुलाखतीचे ठिकाण, दिनांक व वेळ बायल नायर रुग्णालयाच्या स्थानिक फलकावर प्रदर्शित करण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.